नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर मित्रांनो, GR खूप मोठा आहे, म्हणजे जवळजवळ तुम्ही इथे बघू शकता की शैक्षणिक वर्ष 2020-21मधील उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वीसाठी मूल्यांकन कार्यपद्धती जाहीर करण्याबाबतचा हा GR आहे. दिनांक 2 जुलै 2021चा हा GR आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला पूर्णपणे सविस्तर सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आपला निकाल लागणार आहे, काय होणार आहे. तर हा पूर्ण GR आपण वाचणार नाही आहे मित्रांनो, कारण की पूर्ण GR वाचलं तर आपण खूप मोठा व्हिडिओ होईल. त्यामुळे जे काही मेन मेन पॉईंट आहे तेच आपण बघणार आहोत. तर हा पहिला पॉईंट जर पाहिला मित्रांनो आपण, या पहिल्या पॉईंटवर यांनी काय सांगितलं आहे की आपला जो रिझल्ट आहे मित्रांनो, त्या रिझल्टमध्ये जे काही आपले 12वीला जे काही आपलं ऑनलाईन एक्झाम झाले होते, ऑनलाईन मूल्यांकन झालं होतं, तेही इथे ग्राह्य धरलं जाणार आहे. म्हणजेच आपलं गृहकार्य, स्वाध्याय, प्रकल्प, सराव चाचण्या, प्रथम सत्र, इतर म्हणजे सगळ्याच परीक्षेचं जे काही 12वीचं आपले जे गुण आहेत ते इथे पकडले जाणार आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट येतो मित्रांनो. आता मित्रांनो नेक्स्ट पॉईंट हा येतो की नियमित विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच जे रेग्युलर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कसा रिझल्ट लागणार आहे ते आपण बघणार आहोत. म्हणजे हा जो पॉईंट पाहिला तर इथे त्यांनी काय सांगितलं आहे की परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांचे इयत्ता 10वी, इयत्ता 11वीचे या दोन्ही इयत्तेसाठी संपादनाचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन करून वार्षिक निकाल जाहीर करण्यात आलेले आहेत. म्हणजे तुमचं 10वीचे इथं मार्क पकडण्यात आले आहेत, 12वीचे मार्क 11वीचेही मार्क पकडण्यात आले आणि 12वीचे पण पकडणार आहेत. तर ते कसे पकडण्यात आपण थोडक्यात पुढे सांगतो मी तुम्हाला मित्रांनो. तर जे काही अंतर्गत मूल्यमापन आहे म्हणजे तुमची तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक, तुमचे काही प्रयोगवही असतील, गृहपाठ असतील, त्याचेही मार्क तुम्हाला इथे 12वीला देण्यात येणार आहेत. तर यामध्ये जर पाहिलं आपण तर अशा प्रकारे तक्ता आहे. म्हणजे तुम्ही हा तक्ता जर समजून घेतला तुम्हाला सगळं काही लक्षात येईल. ज्या काही आपण लँग्वेज म्हणूया तर लँग्वेजचे जे काही 100 मार्कचे एक्झाम असतात तर त्यामध्ये एकूण गुण तुम्हाला 100 आहेत. त्याच्यामध्ये जर आपण जे काही 80 मार्क म्हणजे अजून जे काही बाकीचे विषय आहेत, जसे काही विषयांना लेखी परीक्षेचे 80 गुण आहेत आणि मूल्यमापन जे होणार आहे त्यामध्ये 20 गुण, असे मिळून 100. तर अशा प्रकारे पूर्णपणे हे दिलेलं आहे, म्हणजे आपला चार्ट दिलेला आहे. तर हे द्विलक्षी व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजेच तुमचं सायन्स आहे, मॅथ्स 1 मॅथ्स 2 आहे, सायन्स 1 सायन्स 2 आहे. याच्यामध्ये काय होणार आहे, जे काय 80 मार्क आहेत ते तुमचे ते लेखी परीक्षेचे आणि 120 मार्क तुम्हाला जे अंतर्गत मूल्यांकन आहे तसे, अशा प्रकारे तुमचे 200 मार्कची एक्झाम इथे पकडली जाणार आहे. तर हे पूर्णपणे तुमच्या जर लक्षात आलं असेल तर मित्रांनो तुमचा जो काही रिझल्ट आहे तुम्हाला समजायला सोपं जाईल. आता मित्रांनो हा पॉईंट बघूया की ह्या पॉईंटनुसार जर यांनी काय सांगितलं की सदर शासन निर्णयानुसार उपरोक्त तक्ता 1 मधील रकाना क्रमांक 2 प्रमाणे लेखी परीक्षेसाठी निर्धारित केलेले गुण विद्यार्थ्यांची इयत्ता 10वीमधील मंडळाच्या परीक्षेतील संपादनुक, इयत्ता 11वीच्या अंतिम निकालातील संपादनुक व 12वीच्या वर्षभरातील अंतर्गत लेखी मूल्यमापन विचारात घेऊन निश्चित करण्यात येईल. म्हणजे 10वीचे 30%, त्याच्यानंतर आपल्याला इथं 11वीचे 30% आणि 12वीचे 40% अशा प्रकारे तुमचा रिझल्ट लागणार आहे. तर 30% म्हणजे काय मित्रांनो, इथे तुम्ही पहा की इयत्ता 10वीमधील मंडळाच्या परीक्षेत सर्वाधिक गुण मिळालेल्या 3 विषयांचे सरासरी गुण, म्हणजे तुम्हाला 10वीमध्ये कोणत्या, जसं तुम्हाला सायन्स असेल, मॅथ्स असेल आणि एखादी लँग्वेज असेल, यामध्ये तुम्हाला समजा 50-50 मार्क आहे, म्हणजे सर्वाधिक गुण आहेत तुम्हाला त्यामध्ये, तर जवळजवळ 150 मार्क झाले. 150 मार्कचे 30% इथे काढले जातील आणि ते काढलेले 30% जे आहेत ते तुम्हाला मार्क इथे ग्राह्य धरले जातील. 11वीचंही तसंच आहे. तुम्हाला 11वीच्या वार्षिक मूल्यमापनातील विषय निहाय गुण म्हणजे जे काय तुमचे वार्षिक विषय होते त्या विषयाचे 30% तुम्हाला इथे पकडले जातील. आणि त्याच्यानंतर 12वीचं काय करणार की वर्षभरातील अंतर्गत मूल्यमापनातील प्रथम सत्र परीक्षा, सराव परीक्षा, सराव चाचण्या, तत्सम मूल्यांकन यातील विषयनिहाय गुण म्हणजेच तुमचे जे काय इंटरनल तुमच्या गृहपाठ असतील, तोंडी परीक्षा असतील, जे काय झालं असेल त्याचे मूल्यांकन घेऊन तुम्हाला 40% अशा प्रकारे तुमचा 12वीचा रिझल्ट जे काही रेग्युलर विद्यार्थी आहेत मित्रांनो त्यांचा लागणार आहे. तर इथे त्यांनी तो चार्ट दिलेला आहे कशा प्रकारे कोणती मार्कांची वर्गवारी केलेली आहे ते तुमच्याकडे जेव्हा GR येईल मित्रांनो हा तेव्हा तुम्ही बघू शकता. तर हा GR तुमच्याकडे कसा येईल मी तुम्हाला पुढे सांगेन. त्यापैकी तुम्हाला पुढे जे काय आहे म्हणजे तुम्ही आता हे जे पॉईंट आहेत ते बघू शकता की सर्वसाधारण विषय म्हणजेच या विषयाचे 150 गुणांसाठी मूल्यांकन करण्यात येईल व मंडळ स्तरावर त्याचे रूपांतर 100 पैकी गुणात करण्यात येईल. म्हणजे जे 150 मार्कचे तुमचे पेपर होते त्यांना 100 मार्क थोडक्यात दिले गेले आहेत. आणि जे द्विलक्षी व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत म्हणजेच तुमचे मॅथ्स असतील, मॅथ्स 1, मॅथ्स 2, त्याच्यानंतर सायन्स 1, सायन्स 2, तर यामध्ये 200 गुणांचा एक विषय व 100 गुणांचे 4 विषय याप्रमाणे एकूण 600 गुणांसाठी मूल्यमापन केले जाते. तर अशा प्रकारे यांनी डिवायडेशन पूर्णपणे केलेलं आहे. तर विद्यार्थ्यास इयत्ता 10वीमध्ये मंडळाच्या परीक्षेत सर्वाधिक गुण मिळाले 3 विषयांचे सरासरी गुण इथे आपल्याला काढायचे आहेत आणि ते तुम्हाला दिले येतील. मग त्याच्यानंतर पुढे आपण जर पाहिलं की आता हे झालं तुम्हाला क्लिअर, दहावीचे 30%, 11वीचे 30% आणि 12वीचे 30% असं मिळून आपल्याला 12वीचा रिझल्ट मिळणार आहे. परंतु आता रिपीटरचं काय, म्हणजे जे काय रिपीटर विद्यार्थी आहेत जे गेल्या वर्षी फेल झाले होते, जे 17 नंबरचा फॉर्म पण जसं म्हणतो ते फॉर्म भरून जे एक्झामला बसले त्यांचं काय, तर त्यांच्यासाठी तुम्ही बघू शकता मित्रांनो, ते त्यांच्यासाठी यांनी काय केलं आहे की पुनर्परीक्षातील विद्यार्थ्यांसाठी कार्यपद्धती, त्यांच्यासाठी ते काय केलं आहे मित्रांनो तुम्ही ते बघू शकता की जे 10वीला त्यांना जे मार्क होते म्हणजे इयत्ता 10वीमधील मंडळाच्या परीक्षेत सर्वाधिक गुण मिळालेल्या 3 विषयांचे सरासरी गुण त्यांना 50%, म्हणजे तुम्हाला जे 10वीला जे काही 3 विषय होते ज्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त मार्क पडले होते त्याचे 50% तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि जे राज्य मंडळाच्या यापूर्वीच्या 12वीच्या परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विषयांच्या लेखी परीक्षेतील प्राप्त गुणांची सरासरी 50% असं मिळून तुमचे जे काही रिपीटरचा रिझल्ट आहे तो तुम्हाला इथे लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला तोंडी परीक्षा झाल्या नव्हत्या किंवा तुमचे जे काय अंतर्गत मूल्यांकन झालं नव्हतं 12वीला, त्यामुळे तुमचं जे काय गेल्या वर्षी तुम्ही फेल झाला होतात त्यावेळी तुम्हाला जे काय उत्तीर्ण विषय झाले होते म्हणजे तुमचे समजा एक विषय गेला असेल, 2 विषय गेले असेल, तर राहिलेले जे काही विषय आहेत त्यांची टोटल करून तुम्हाला त्यामध्ये 50% मिळणार आहेत. तर अशा प्रकारे त्याचाही तक्ता इथे पूर्णपणे दिलेला आहे, तोही तुम्ही GR आल्यानंतर पाहू शकता. तर मित्रांनो हा अशा प्रकारे हा GR आहे, खूप मोठा GR आहे, डिटेलमध्ये यामध्ये दिलेला आहे. आता पूर्ण GR आपण वाचणार नाही, तुम्हाला थोडक्यात लक्षात आलंच असेल की आपला रिझल्ट कसा आहे, की बारावीचे रिझल्ट थोडक्यात 30 30 40 म्हणजे CBSEचा जो काय पॅटर्न आहे, CBSEच्या पॅटर्नबद्दल आपण याआधी व्हिडिओ बनवला होता 30-30-40चा पॅटर्न, तोच आता आपला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 30-30-40चा पॅटर्न घेतलेला आहे. आता सगळ्यात मात्र महत्त्वाचं मित्रांनो की आपला रिझल्ट कसा लागणार आहे आणि हा GR download कसा करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करू शकता, कारण अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, अशा प्रकारची नवीन नवीन माहिती, महाराष्ट्र शासनाचे GR आणि भरती प्रक्रिया म्हणजेच आर्मी, नेव्ही, एअरफोर्स याच्याबद्दल डिटेल माहिती आपल्या चॅनलवरती मराठीतून येत असते. त्याचसोबत मित्रांनो, जर तुम्हाला 12वीनंतर करिअर करायचं असेल कोणत्याही साईटमध्ये किंवा तुम्हाला डिफेन्समध्ये स्पेशली करिअर करायचं असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता किंवा डायरेक्टली मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, तिथे मी पूर्णपणे तुम्हाला गाईड करेन मित्रांनो. आता मित्रांनो वळूयात की आपला रिझल्ट कधी लागणार. तर आपला रिझल्ट मित्रांनो जवळजवळ 15 जुलैच्या आसपास 10वीचा रिझल्ट आहे. याचा अर्थ 15च्याही आसपास लागू शकतो किंवा जास्तीत जास्त 20 तारीख त्याच्या आधी आपला रिझल्ट लागू शकतो, कारण हायकोर्टाने सांगितलेलं आहे 31 जुलैच्या आधी आपला रिझल्ट लावायचा आहे. आता मित्रांनो सांगतो हा GR आपल्याला डाउनलोड कसा करायचा आहे. तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्याची लिंक आपल्या सिम्पल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, ती तुम्हाला हा GR मिळून जाईल. तर आशा करतो की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशाच एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.